मेहकर येथे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या ShasanNirnay फसवा असल्याचा आरोप करत क्रांतिकारी शेतकरी संघटनेने शासनाचा निषेध नोंदवला आहे. DrDnyaneshwarTale यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर शासन निर्णयाची होळी करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरात आज शेतकऱ्यांचा संताप उसळला, कारण शासनाने जाहीर केलेला अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठीचा मदत निर्णय दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महसूल व वन विभागामार्फत महाराष्ट्र शासनाने हा निर्णय जाहीर केला होता. मात्र या निर्णयात दिलासा नाही तर फसवणूक आहे असा आरोप क्रांतिकारी शेतकरी संघटनेने केला आहे. या पार्श्वभूमीवर DrDnyaneshwarTale यांच्या नेतृत्वाखाली मेहकर उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर शासन निर्णयाची प्रतिकात्मक होळी करण्यात आली. शासन जागं हो, शेतकऱ्यांना न्याय द्या अशा घोषणा देत शेतकऱ्यांनी सरकारचा निषेध नोंदवला. संघटनेच्या म्हणण्यानुसार अतिवृष्टीमुळे हजारो हेक्टर क्षेत्रातील पिके नष्ट झाली तरी शासनाने केवळ कागदोपत्री आकडे मांडत मदतीचा दिखावा केला आहे. प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या हातात काहीही दिलासा पोहोचलेला नाही. डॉक्टर टाले यांनी सांगितले की हा ShasanNirnay शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारा आहे. आम्ही हा निर्णय फेटाळतो आणि तात्काळ खरी नुकसान भरपाई जाहीर करण्याची मागणी करतो. या निषेध आंदोलनामुळे मेहकर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी बंदोबस्त ठेवला.
हे शेतकऱ्यांसह शेतकऱ्यांना सोबत घेऊन मोठ्या आक्रमक स्वरूपाचं एक लढा राज्यभर उभारणार आहे आणि सरकारनं याची दखल घ्यावी आणि सरकारनं हा जी आर काढून शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं, शेतकऱ्यांना भुलवलं, फसवलं आणि थोटांड मांडलं की बा आम्ही हे तालुके बसवले, मात्र दुष्काळाच्या सवलती लागू केल्या पण विशेष पॅकेजमध्ये मदतीमध्ये बुलढाणा जिल्ह्यातले कुठलेही तालुके बसले नाही, हे आम्ही शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. म्हणून आम्ही त्यांचा निषेध करण्यासाठी हा शासन निर्णयाची होळी केलेली आहे. मेहकर येथे उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये आणि तहसीलदारांची भेट घेतली, त्यांच्यासोबत चर्चा केली की मेहकरसह लोणार सगळ्या भागातले या शेतकऱ्यांना तिचा समावेश करावा. मेहकर तालुक्यातील दोनशे पासष्ट विहिरी ह्या या अतिवृष्टीमुळं म्हणजे विहिरी विहिरीचं नुकसान झालेलं आहे आणि तरी सुद्धा विहिरीला तीस हजार रुपयाची मदत सरकारनं जाहीर केली. तीस हजार मध्ये तीस हजार रुपयामध्ये ह्या विहिरी दुरुस्त होऊ शकत नाही. म्हणून आमची मागणी आहे की भरभक्कम मदत शेतकऱ्याला दिली पाहिजे. अतिशय नुकसान झाले त्या नुकसानाच्या प्रमाणात मदत मिळाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.